नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका ठरलं तर मगमध्ये नवनवीन ट्विस्ट येत आहे. संपूर्ण दिवाळी वाया घालवल्यानंतर ठरलं तर मगच्या लेखकांनी मालिकेत नवीन बॉम्ब टाकायचं ठरवले. प्रेक्षकांचा मालिकेतील हरवलेला इंटरेस्ट परत आणण्यासाठी आता लेखकाने मालिकेला नवीन वळण द्यायचं ठरवलं. मालिकेत आता आणखीन एका पात्राची एंट्री होणार आहे. अखेर मालिकेत अस्मिताच्या नवऱ्याची एंट्री होते. मालिका सुरू झाल्यापासून प्रेक्षक त्याच्याबद्दल विचारणा करत होते. आता अखेर तो मालिकेत दिसणार आहे. 2 नोव्हेंबरच्या भागात सायली आपल्या आईवडिलांना रस्त्यावर भीक मागताना पाहते. त्यानंतर ती त्यांना पुन्हा घरी घेऊन येते. त्यानंतर घरी सगळे बसलेले असताना अस्मिताला एक फोन येतो. तो तिच्या नवऱ्याचा असतो. लवकरच अस्मिताच्या नवऱ्याची एंट्री मालिकेत होणार आहे. अस्मिताचा नवरा सचिन लवकरच मालिकेत दिसणार आहे. मालिकेच्या या भागात अस्मिताच्या नवऱ्याचा चेहरा व्यवस्थित दाखवला नसला तरी तो धूर्त आणि लंपट माणूस असल्याचं दिसतंय. कारण एकीकडे तो आपल्या पत्नीसोबत म्हणजे अस्मितासोबत बोलताना दिसतोय, मात्र त्याचसोबत तो साक्षी शिकरेसोबतही चॅटिंग करत असतो. एकीकडे तो अस्मिताला लवकर भेटायला येणार असल्याचं सांगतो, तर दुसरीकडे तो साक्षीसोबत प्रेमाच्या गप्पा मारतोय. पुढे सुभेदारांसाठी हा व्यक्ती धोकादायक ठरू शकतो. आपला नवरा येणार आहे म्हणून अस्मिता खुश होते, तर समीरा असं सोंग घेऊन बसलेली साक्षीसुद्धा हसत चॅटिंग करत असते. जगाच्या नजरेत साक्षी मेली आहे. आता ती समीरा शेख अशी नवी ओळख घेऊन वावरते. आता साक्षीने ती समीरा शेख आहे हे दाखवण्यासाठी सोशल मीडियावर काही ठिकाणी फेक अकाउंट ओपन केलं आहे आणि याच अकाउंटवरून ती सचिनसोबत गप्पा मारते. आता सचिनच्या येण्याने सुभेदारांपुढे कोणतं नवीन संकट उभं राहणार हे पाहणं मालिकेत महत्त्वाचं ठरणार आहे.